माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर काय चाललं आपल्या भाऊ बहिणींचं, झाला का चहा पाणी? आणि खूप दिवसातून व्हिडिओ टाकते. आता वाजले आहेत सात, मी पण कामावरून आले आता आणि चहा वगैरे झाला आहे माझा आणि स्वयंपाक पण केला आहे मी. तर म्हटलं चला आता बरेच दिवस झाले व्हिडिओ काय टाकत नाही आणि कामामुळं मला वेळ पण भेटत नाही व्हिडिओ टाकायला. तर म्हटलं चला टाकावं एक व्हिडिओ. आणि रोज असंच ब सांगते तुम्हाला की आता व्हिडिओ टाकेल टाकेल, पण आता वेळच भेटत नाही मला त्याच्यामुळं. तर आता या दिवसात एक तरी व्हिडिओ टाकत जाईल मी, वेळ काढून. कामामुळं नाही भेटत वेळ. तर मला चला आपल्या भाऊ बहिणींचं काय चाललं आहे बघावं आणि बोलावं थोडंसं, एक छोटासा व्हिडिओ काढावा. आणि तब्येत पण बरी नाही वाटत आणि डोळ्याला दिसायला पण थोडंसं कमी झालं आहे जरा, डोळ्याला असं अंधारे आल्यासारखं झालं आहे, कसं तरी होतं आहे डोळ्यात. तर आता बरेच दिवस झाले, तीन चार महिने होत आलेत मी व्हिडिओ टाकले नाही आणि काही असतात अडचणी प्रॉब्लेम, त्याच्यामुळं मग नाही टाकले, मन होत नाही व्हिडिओ टाकायचं. आणि माणूस खुश आनंदी असलं ना तर व्हिडिओ टाकायला म्हणजे हुरूप येतो, छान वाटतं. असं टेन्शनमध्ये असलं तर नाही कोणत्या गोष्टी म्हणजे असं व्हिडिओ टाकायचं मन होत नाही, काही नाही पहिल्यासारखं. तर म्हणलं चला आपण आता वर्ष दीड वर्ष झाले, दीड वर्ष होऊन गेले यूट्यूब चॅनल आपण सुरू केलेलं, खोललेलं. पण रोज रोज असे व्हिडिओ टाकत नाही मी, रोज दोन तीन दोन तीन टाकायला पाहिजे, तेव्हा मग वीज यूज पण चांगले येतात आणि बघतात पण असं रेग्युलर टाकल्यावर व्हिडिओ. आणि मध्ये आपण बंद केले तर मग ते असं मग पाहत नाहीत ना कोणी, समजा यांचे व्हिडिओ रोज रोज काही येत नाहीत बाबा, मग असं असं होतं. तर असतात काही तरी अडचणी, काही प्रॉब्लेम, त्याच्यामुळं नाही जमलं मला व्हिडिओ टाकायला. तर कामावरून आले, स्वयंपाक झाला आहे, वड्या बनवल्या, ज्वारीची भाकरी बनवली, बेसनच्या वड्या बनवल्यात, बेसन पिठाच्या कापून वड्या. तर भावांना बहिणांना सपोर्ट करा, तुमच्या सपोर्टची गरज आहे. आणि रोज रोज व्हिडिओ टाकायला पाहिजेत तर आपले भाऊ बहीण आपले व्हिडिओ बघते. महिन्या दोन महिन्यातून टाकले तर मग कोण बघत नाही ना, असं होतं.
पण बऱ्याच दिवसाचं रोज म्हणजे असं ठरवते आज व्हिडिओ काढेन आज व्हिडिओ काढेन, पण काय टाईमच म्हणजे भेटत नाही असं झालं आहे. आणि आपल्याला किती टेन्शन असलं काही असलं तर समजा आपण काम तर करणंच आहे आपल्याला, कामावर तर जाणं येणं आहेच, काम करावंच लागतंय. पण आता यूट्यूब आपल्याला चालवायचं, यूट्यूब आपण सुरू केले तर मग ते बंद करून पण त्याचा उपयोग नाही, मग काय फायदा नाही आपली एवढी मेहनत केलेली. तर म्हणलं ते पण आपले एक कामच आहे ना, तर म्हणलं आता सुरू करावं, जसे असतील तसे व्हिडिओ टाकायचे आपल्याला जसं जमन तसं. तर करा सपोर्ट. आणि उद्यापासून मी आता रोज एक तरी व्हिडिओ टाकत जाईल. आणि तुम्ही म्हणताना असेच सांगतात रोज व्हिडिओ टाकत जाईल टाकत जाईल, व्हिडिओ येतच नाही. पण आता नक्की आता आजपासून ठरवलं आहे मी रोज एक व्हिडिओ तरी टाकायचा, तर नक्की टाकणार मी. आणि सपोर्ट राहू द्या तुमचा, सपोर्ट करा. आणि वड्या बनवली, ज्वारीची भाकरी बनवली, तर तुम्हाला दाखवते मी. वड्या बनवल्यात बेसन पिठाच्या, हे बघा. इकडे ज्वारीची भाकरी बनवली, मस्त तरी वगैरे आली मस्त. आणि एक ठरवले बाया भावांना बहिणींनो, जीवनात किती अडचणी आल्या किती प्रॉब्लेम आले तरी त्याला तोंड देत राहायचं आणि पुढं चालत राहायचं. आणि आपण जर खचून गेलो ना तर एक दिवस जग सोडून जावं लागेल. त्याच्यामुळं आपण ठरवलं आहे आता होईल तेवढं व्यवस्थित राहायचं. आणि टेन्शन असतंय प्रत्येकाला, पण टेन्शन थोडं बाजूला सारून जगत राहायचं, असं करायचं. आणि इथून मागं किती प्रॉब्लेम आले, किती अडचणी आल्या, किती टेन्शन येत, पण तरी आतापर्यंत टेन्शन बाजूला ठेवून आणि खुश आनंदी राहण्यातच म्हणजे राहायचा प्रयत्न केलेला आहे. आणि इथून पुढं पण तसंच राहायचं. टेन्शन असतं ते माणसाच्या मनात असतं, ते काय वरून दिसत नसतं, पण समोरच्या व्यक्तीला आपल्याला म्हणजे वाटत असतं की बाबा हे खुश आहेत, आनंदी आहेत, पण आनंदी नसते, आतमध्ये मनामध्ये असते ते दुःख. पण काही गोष्टी आपल्याला नाही सांगायच्या, असं आहे. तर चला व्हिडिओ बघत जा, सपोर्ट करा, तुमच्या सपोर्टची मला गरज आहे. आणि प्रत्येक तुम्ही म्हणता प्रत्येक व्हिडिओमध्ये असेच बोलतात आणि व्हिडिओ टाकत नाहीत, पण तरी मी आता टाकत जाईल.
आणि जीवनात ह्या अडचणी येतच राहत असतात, तर त्याला सामोरं जावं लागतं. तर चला, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आणि उद्यापासून दररोज एक एक व्हिडिओ येत जाईल. आणि माझ्या डोळ्याला ना असा प्रॉब्लेम झाला आहे काहीतरी, तर दिसायलाच मला अंधक अंधक झालं आहे, असं व्यवस्थित दिसत नाही. तर चला मग ठेवते आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. Bye bye.